ते आता गेले वाटते हात धुवायला.
हो, त्याने आपल्या चपला ठेवल्या ना, तर म्हणून. तू गुडणा केला ना, थोडं डोळ्याला पाणी लावा लागत होतं.
हो, लावलं ना ताई? हो, द्या ना शामला माझ्याजवळ, तुमचा हात दुखून राहिला असेल ना.
नाही नाही, राहू दे, अजून भोगा फुकीन तो. <laughs> दर्शनाच्या लाईनमध्ये तर काय माहीत राहते की नाही तर. आता त्याचंही पहिल्यांदा दर्शन होऊन राहिलं. <laughs> चांगलं झालं ना, त्या दर्शन होऊन जाते. राहायला पाहिजे चांगलं. राहू दे माझ्याजवळच, मग बाहेर आलो की घेजो, नाही तर अजून सुचू नाही देणार.
ताई, आपण समाधीचं दर्शन घेऊया ना.
हो का बरं?
नाही, मगाशी म्हणत होते की आपण दूरदर्शनच घेऊ, गर्दी असते गर्दी असते.
त्याला काय आहे, हां हां, समाधीचं दर्शन घेऊ, दूरदर्शन काय आता आलं, एवढ्या दिवसानं आलो. नाही नाही, तुमचे पहिलं दर्शन आहे जोड्यानं, समाधीचं दर्शन घ्या. काय होऊन राहिलं, 1-2 तास शिल्लक लागेल. काय कुठे जायला लागते आपल्याला दर्शन करणं आणि घरी जाणं.
हा ताई, तेच म्हटलं. ते आले, चला.
अरे चला ना, तुम्ही कोण थांबला इथं? चला. ए बा शिटू, दूरदर्शन घेऊ काय? गर्दी असली तर कोण नाही जात, लाईन उभं राहत बसत त्या 10 घंटे. दे त्याला माझं नाही तर.
त्याला राहू दे मला जवळच, आणि तू लक्षात की आपण समाधीचं दर्शन घेऊ, दूरदर्शनासात घेत.
काय होते, सारखंच आहे ना. देवाच्या पायाला हात लावणं काय आणि दुरून हात जोडणं काय, एकच आहे ना, देव दिसते ना.
नाही नाही नाही, तू नको शिकू त्याला तत्वज्ञान, तो आता जवळच राहू दे. चल मुकड्यानं समाधीचं दर्शन घेऊ. मा पोराचं पहिल्यांदा दर्शन होऊन राहिलं. चल ना मोठा आला मोठा, पहिल्यांदा दर्शन आले आणि समाधीचं दर्शन घेत नाही, दूरदर्शन घेतो आणि गर्दी आहे नाही बाबा, काय काय 10 घंटे लागतात का तुले? 2 घंटे नाहीत लागत. चल चलो योगिता.
तुम्ही व्हा ना पुढे ताई.
चालतं तुमचं, तुम्ही पुढे व्हा, तुम्ही पुढे व्हा. काय रा, चला चला, ये चल वा. शिटू, दे त्याला माझं नाही तर.
जीवाला आली वाटते याच्या.
येऊ दे आली तर त्याला ते काही देवधर्म आवडतच नाही त्याले. त्याला काय हे पाय, तुला सांगतो योगिता, त्यानं करो की ना करो, तू करत जाय. चांगलं असते पोरी, घरात चांगली राहते, आनंद राहते, सुखशांती राहते, समाधान राहते. देवाशिवाय काय आहे आणि त्याला काय आहे? चला मोठा, त्याला काही आवडत नाही, पण तू करत जाय सगळं उपास आपास आणि त्यालाही करायला लावत जाय धरून बांधून.
बाबा राहू द्या ना, नाही तर आपण ॲटोनं जाऊ ना. राहू द्या, त्याची गाडी घरी नसेल तर उगाच नका म्हणू त्याले, फालतू त्याचे उपकार. आता कोण नवीन नाही का? राहू द्या, आपण ॲटोनं जाऊ बाबा.
अरे नाही हो बाई, थांब थांब. म्या म्हटलं त्याला सकाळून सांगलं होतं, कुठे गेलं ले काय माहित वक्तावर. नाही तर बाई ते पेट्रोल गिट्रोल टाकायला काही काय गेला असेल, पण जाता जाता टाकता आलं असतं ना लेक. मी त्याला तरी कालच सांगितलं बरं, सकोनी भेटला तर म्हटलं ना की अरे आज बाई जातात न गाडी पाहिजे. मी पाहतो त्याच्या अंग, तुम्ही या तुमच्या बॅगा घेऊन. चल रे बाबू.
बैरागीने तो घेतला ना माय समजा सामान. आ <laughs> पाहिजो, पाहुण्यानं काही म्हटलं घेतलं तर काही हे नाही करावं बाई. हा, आणि एक दिवस म्हणा कालच येऊन राहिली ती म्हणा, पण काल येणं नाही झालं मा झालं, नाही तर माय करीन दांगडो. म्या तुला काल म्हटलं होतं आणि तू आलीच नाही ना, आज आली न असंच झालं न तसंच झालं म्हणून माय काही काय नाही म्हणा ताई, जाऊ दे. <laughs> मी फोन केलता ना, की केलता रात्री, तर जाऊ दे मग उद्या आहे मग तसं म्हणत ना. आता सांगितलं ना मला सुट्टी नाही तर कोणी बाबाला तिकडे जायला लागलं, मग त्यात काय आहे? योगिता गेली आणि बाबाला तिकडे जायला लागलं, नाही तर मग ती गेली असती, मी त्याच्या संग तिकडेच बाबा संग चालली गेली असती, तर तेवढं का आहे?
जरासं सरका वय करत जा ना रागिनी, तू निरा पुढे पुढेच करतं. काय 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 अधिक माणसं लागेल का म्हणा मला आणून द्यायले? माय बाबा गेले ते म्हणा, काम होतं म्हणा द्यायले, आणि मला कोण आणून देईन म्हणा मग? मग याच्या संग आली आणि त्याच्या संग आली, ती जमत नाही म्हणा तुम्हाला. मग एवढंच टाइमावर पाहिजे तर आले कोण ना म्हणा घ्यायले, घ्यायला यायला लागत होतं म्हणा, मेला व्हायलाच होतं म्हणा, मी येत होते म्हणा तुमच्या संग. फालतूच टरंग टरंग करत राहते, पाहुणा भला हेडगाव ते जास्तीचा. तू त्याच्यात लय पुढे पुढे करतो ना व, म्हणून जसं ठाकते. नाही ना व म्हणून ताई, तसं काही नाही. तसं काही नाही, तसं काही नाही. पाहिलं तर केदाही पाहिलं तर तुमचं दांगडोच असते. नाही तेव्हा भल्लं ताल तोडते, नाही तेव्हा भल्लं हिरमोसलं होऊन बसते. अशी गती आहे ना. नाटकं तर भल्ले चालतात दुनियाभराचे. आले नाही तर फोन सुचू देत नाही, फोनवर फोन, फोनवर फोन. आणि पाहिलं तर तमाशात चालूच असते तोंड स्केल. तसं नाही ना व म्हणून ताई, तू चुप बस, तुला काय माहित आहे? बरं मोने, ठाकू नको जास्त, तिच्या घरचं तिला माहित. जाऊ दे बाई, हे बाय म्हणलंय ना काही तर हाशावर न्या. हा, जाऊ दे, गोट मोडून टाका. हं, आणि ते सासूला देजो माहिती साडी. हा, आणि सांगजो म्हणा तुम्ही आल्या ना, आईले लय खराब वाटलं असं म्हणजो. हा, आणि सांगजो माय, हा येईन म्हणा आई बाबा भेटीले. हा हा बाय, आता 2-3 दिवसात आता ते पेरणं पारण्याचं जरसं हे झालं की येऊ माय. हा, काय झालं तर बुढीचं भेटीले तर काहीच नाही झालं तिले, मला माहित आहे. ते लग्नाला न यासाठी नाटक आहे तिचे. तुम्हालाच पटले. ते तर तेच म्हटलं, लग्नाला यासाठी बिमार झाल्या का म्हटलं, लग्नाला यासाठी अचानक शुगर वाढली काय? मग कसं राहिले त्याला समजलं, इले समजलं म्हणून. तू काही काही भेटी गिटी द्यायला लागत नाही, मी सांगतोच घरी गेल्यावर काहीच नाही आहे. ते तिला वाटलं काय जाऊ लग्नात, हिच्या माय हे बोला लागेना बसा लागेना जा, तिचं तसं हरिकत येत नाही ना तिने मला, म्हणून तिनं नाटक केलं. मी तर म्हणतो तुला ते साडी देऊ नको, काय काम आहे, आली असती तर दिली असती, आली नाही तिला घरी द्या साडी नेऊन, ती देते का कोणी तुले? जाऊ दे ना बाई रागिनी, ते एका साडीनं काही माई कोणती इस्टेट वाया नाही जाणार माय. हा, का आले त्याले बोलायला जागा, सकाळी म्हणेन दिलीच नाही, दिली तर कमीत कमी खुश तर होईन, नाही खुश झाली तर गाल तर नाही फुगून बसीन. सकाळी हा पाहुणाच मयाचा होय. हा, मागरून भर नेऊन दिला आणि मी अमको घेतलं आणि मी ढमको केलं आणि मी टमको केलं आणि तुझ्या मायनं मायला साडी नाही दिली. बाई सांगू नको तर पाहुणा इकूनही बोलते आणि तिकूनही बोलते. बरं जाऊ दे माय, काही नांदी नको लागू. हा, आणि जसं म्हणलं तसं राहा बाई, काही नाही कर लागत. समध्याचे दिवस पालटतातच, त्याचे डोळे उघडतील ना एक दिवस. हा, उघडले नाही उघडले तरी तुम्ही उघडू देसान तर ना. नाही त्याच्यासाठी माया सासू सासऱ्यासारखी पाहिजे होते. मग माया सासरे म्हटलं पोरीच्या घरी जाऊन भांडणं करता, तुम्हाला तर येतही नाही काही, तुमचे तसेच फिसके भी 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 करून त्याच्या जवायच्या पुढे लढता, ते अजून ताल तोडतात, म्हणून डोक्ष रागून राहिले. तुम्हालाच वागवता येत नाहीत, नाही तर लोक असे टर लांबतात म्हटलं, जवाई थैल्या घेऊन येतात भाजीपाल्याचे, तुम्हाला तर काहीच नाही येत.
ओ my बाई म्हणे आम्हाला गरजही नाही ओ my, आमच्या आम्ही समर्थ आहो. तुमच्या तुमच्याच घरी आणल्या भाजीपाल्या थैल्या तरी लाख मानतो आम्ही, काही गरज नाही माय, आम्हाला अपेक्षाही नाही.
चला चला चला, उमेश मामाला आवाज दिला, चला.
आहे का रे गाडी?
हो आला ना आता, चला. तो तो कुठेतरी गेलता, आला आता गाडी घेऊन. चला, आबाजीने बोलावलं. दे दे आपली बॅग दे, चल चल लवकर.
अरे हो राघव, झाली का घरी जायची काही? आ? <laughs> याची घरी जायची घे, आधी संग बोल लागत नाही का आता? पाय ना काय घरी झाली त्याने.
<laughs> हो आजी बाय, आम्ही चाललो. हा गाडी आली ना गाडी, चाललो मावशी, चाललो.
<laughs> आली का मग गाडी? जाते का आता बाबू? जा माझ्या एक पप्पी दे ना मा. आता काही येशील हा आता दिवाळी. <laughs> हा बा आता शाळा उघडते, बाबू चांगला अभ्यास करते. हा अभ्यास करत जाय, शाळेत जात जाय बा, आईले तर देऊ नाही. हा
हा
<laughs> आता गेली की या दिन रे. <laughs> झाला आता साऱ्या घरी समजा बिरी बिरी रिकाम झाला आता आम्हीच. <laughs> फोन करत जाय हा.
हो करत जाईन ना फोन, पण मी स्कूलमध्ये गेलो की नाही करत ना?
<laughs> नाही, स्कूलमधून आल्यावर करत जाय हा.
चला दे रे पट्टू, घ्या बायका, चला आला तू. काही नाही, तो हे तिकडे सोडून गेल्या घरी कोणी बिमार पडलो होतं तर ते पेशंट घेऊन गेलता फाट्यावर, आला वापस. मी म्हटलं लेक सांगितलं न कसा गेला, आला तो. चला.
हो चला, त्याला पहिले म्हणला होता पहिले रागिनीला सोडू मग माघारी जाऊ.
हो हो सांगतो ना त्याला, चला मी संगच आहो ना. चलो बाई घे रागिनी, तो सामान घेतलं बाई समजा. होय तू तिच्या सासूला काय ते साडी देऊन राहिली ते दिलं का तिचं?
हा दिली ना, जा रे भाषण हा जा मा.
हो आजी.
अरे पोट्या सामान घेतलं तुमचं समजा? ते आईच्या त्या साड्या नेता म्हणा आयरातल्या त्या काढल्या का तुम्ही राती, घेतल्या का मग त्या?
हो बाबा घेतला ना. हा बाबा राहिलंही काही ना तर मागून घेऊन नाही या लागत. हा राहिलं तर राहू दे जा, दिवाळीला आलं का आम्ही घेऊन जाऊ, नाही तर घेऊन येसान तेवढं सामान राहू दे जा पडेल, काही नाही राहिलं सगळंच घेतलं आम्ही.
<laughs> हो यादी यादी ना न्या, तुमचं महत्वाचं नाही ते फोन घेणं न्या बापू तुमची ते.
हो घेतलं बाबा. चल येतो आई. हो या माय बाई, बाई रागिनी उतरून देतो, तू उतरशील का हिच्या घरी मग? आ काय लेव आई, फालतू उतरा उतरा जा जा, इले उतरून देऊन चालत जाऊ आम्ही.
बरं चला रे पट्टू चला.
बाबा पाहत लागू द्या.
आई चला का, माझे आशीर्वाद तसेच आहेत तुमच्या संग. चल चल रे बाबू राघव, ये रे बाबू ये ये पुढे बसता का?
<laughs> जा जा माय लवकर, उशीर होते मग. बाय बाय, पोचले की फोन कर हा. तसं बाबा आता आहेतच तुमच्या संग, तुमच्या शिदोऱ्या घेतल्या ना बाई, समजा घेतलं ना तुमचं सामान आता? हो सगळं घेतलं तर टेन्शन नको घेऊ. चल चल रे राघव, चल चल येतोय हा. चल हो रागिनी, जय बाई हा. जास्त नादी लागू नाही भैया, काही काही गोष्टीत मुकई राहा हा. बस ना बडबड करत बोलीन त्याचं तोंड दुखीन हा. आपण आपलं काम करा, आपलं चांगलं राहा हा. काही असलं तर फोन करतो बा हा. म्हटलं काल कोण नाही आली नाच कोण नाही आले तर सांगतो हा, काल कोण नव्हतं म्हणा मला आणून द्यायले म्हणून नाही आली म्हणा. हो ना बाई, काहीच नाहीत म्हणत, जाऊ दे तू टेन्शन नको घेऊ बरं. काही नाही म्हणत सांगितलं ना, मग सांगितलं ना ते मला आणि सोबती नव्हतं कोणी आले. चाल येतो आता, मारीन एखाद्या वक्ती चक्कर हा. हा हो ये जा ना माय, हो ये जा.
आता माझी बाई लोक का आले येतात. हो, जा जा, हो, त्याचा हात पाहिजे बाई. <laughs> बाई समोर बसला का? <laughs> हो, या या. <laughs> हा या, कुठलं हात दाखवते माही रागिनी. काय माय, ते पाहुणा काय माहीत काही म्हणते का तो अजून. बा पुरीच्या दुःखशल तावच आहे बाई निरा त्या पाहुण्याचा. काल नाही आली ना आजच आली, काय सांगा, काही म्हणेनच तिले. काय करावं माय, खरं ना. चाल बाई, गेल्या माय.
देवा, माझ्या संसाराची सुरुवात होते, अगदी सुखी आणि आनंदी होते.
जय बाबा गजानना, आजपर्यंत साथ दिली अशीच पुढे दे. मला माहीत आहे तू प्रत्येक मोडवर माझ्यासोबत होतास. शिक्षण असो, कॉलेज असो, नोकरी असो, सगळ्या वेळेस तू मला आधार दिला, साथ दिला आहे. असाच आता या जीवनाच्या नवीन पडावावर सुद्धा माझ्यासोबत राहा. माझ्या हातून कुठलीच चूक नको होऊ देऊ, कोणाचं मन नको दुखू देऊ. मी सगळ्यांची मनं जिंकली गेली पाहिजे. माझ्या सासरी माझं कौतुक झालं पाहिजे, माझ्या आईवडिलांचं नाव निघालं पाहिजे. असंच माझ्या हातून काम होऊ दे. मला किती राग आला तरी तो राग आवरण्याची आणि तो राग गिळून घ्यायची क्षमता माझ्यात दे देवा. मला कोणाला उलट बोलायचं नाही आहे, चिडचिड करायची नाही आहे. सगळ्यांसोबत आनंदानं प्रेमानं राहायची क्षमता दे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आमची जोडी अशीच हसती खेळती राहू दे. उदंड आयुष्य दे माझ्या नवऱ्याला.
बाई बाई, कुठं गेले हो हे दोघे जण? एकाच इथून निघालो ना आम्ही, हे नाही दिसून राहिले. पण हे माझ्या समोरच तर होते, कुठं गेले हो? बाई बाई, मला असं एकटीला सोडून कशी काय गेले हे? हे मला वाटते इकडे गेले वाटते गादीचं दर्शन करायला.
ते पण तिकडे चालली. अरे योगिता.
थांब ना, थांब ना चिटू, थांब. ते पॅन कशी भिवून राहिली. <laughs> ये बरी आहे का इथे भिवून राहिली? पॅन कशी शोधून राहिली नाही आपल्याला, तर लक्ष नाही का? मला लक्षच आहे तिच्यावर. थांब थांब, आवाज नको दे, पाहू काय करते तर.
मला वाटते गादीचं दर्शन करायला गेले असतील का, नाही तर मग प्रदक्षिणा करत असतील का?
अरे मूर्ख, ते काय लेहंबाडी आहे रे, शोधून राहिली ना आपल्याला. आणि तिला तू इथं काय सांग ना तिले, पावती फाडून राहिलं म्हणून.
अरे थांब ना. काय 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 काय, आपण का कुठे गेलो का तिला सोडून? आणि ते पाहिलं <laughs> किती इन्सिक्युअर फील करून राहील स्वतःले. हा, मला वाटतं एकटी कुठे गेली गेली नाही का? असं कसा जॉब केला नाही एवढ्या कंपनीने जॉब केला म्हणते, पुण्याला राहिली, मुंबईला राहिली. हा, <laughs> आणि इच्छा इथं तिला समजून नाही राहिलं.
चल बाई, मी गादीचं दर्शन करून घेते मग. इथंच तू होते, कुठं गेले हो हे?
अरे राजू, ते मला ते गाडीच्या दर्शनाला चालले, सांग ना तिला की जाऊ सोबत थांब म्हणून. मला जाऊ दे, थांब तू काय काही करत राहतं.
जाऊ दे ना, जाऊ दे जाऊ दे, पाहू ती काय करते.
राजू, भेटेस की तू?
ते तुला कधी अडाणी दिसून राहिली का? शिकलेली आहे म्हटलं ते, मोठ्या मोठ्या कंपन्यांनी तिने नोकरी केलेली आहे का अशीच थोडी आहे ते? तिला 22 लाख रुपये पॅकेज होतं, विसरला का? ती काही अडाणी नाही आहे आणि बावळटी नाही आहे, पण ती आज तुझ्यासोबत आली म्हणून ती तुला शोधून राहिली आणि याच्या पुढे तिच्या डोळे फक्त तुलाच शोधतील, याचं भान ठेवजो जरा मूर्ख.
कुठे गेले हो? जाऊ दे मग, मी इकडून दर्शन करून येतो. नाही बी राहू दे, इथंच थांबू का नाही तर इथंच थांबतो नाही तर.
काय स्वीटू, लेस बोरिंग आहेस तू. पाहू तर दे, पाहू तर दे काय करते ते.
अरे राजू, काहीच नाही करत ते, फक्त तुला शोधते. <laughs> अरे तुम्ही मुलं मुलींना कधी समजताच कुठं रे? त्याला जवळ असंच आहे, कधी समजत नाही.
म्हणजे?
अरे म्हणजे काय म्हणजे मूर्खा, ती आजपर्यंत काय कुठे एकटी गेली नाही का? का तिला येत नाही का? ते अडाणी आहे का? तिला समजत नाही का? तिच्याकडे काही पैसे नाही, तू इथं सोडून गेला तिला ते घरी यायला. पण ती आज तुझ्या भरोशावर आली. आजच नाही, इथून पुढचं सर्व आयुष्य ते तुझ्या भरोशावर जगणार आहे असं तिनं ठरवलं. तिनं नाही ठरवलं, तिच्या मनानं ठरवलं, आपोआप ठरलं तिच्या मनात ते की आता याच्या पुढचं आयुष्य आपल्याला या एका व्यक्तीसोबत काढायचं आहे. आता तू ते आनंदानं तिचं आयुष्य गमावतं का दुःखात गमावतं का टेन्शनमध्ये गमावतं का धाकात गमावतं का कंटाळवानं इग्नोर करून किंवा मग असह्य होऊन गमावतं, हे तुझ्या हातात आहे. तिनं जर तिचं अख्खं आयुष्य तुझ्या स्वाधीन केलं आहे आता ती आता तू जसं वागशील तसा ते आनंद, तू आनंदी राहशील तर ते आनंदी राहील, तू दुःखी ठेवशील तर ते दुःखी राहील. असं नाही आहे की तिला स्वतःच्या भावना नाही आहे, स्वतःचे मत नाही आहे, स्वतः तिला सेल्फ कॉन्फिडन्स नाही आहे, सगळं आहे. पण तरी पा आज ती काय शोधून राहिली, अरे बाई कुठं गेले हे? ती एकटी इथं दर्शनही करू शकते, तुझ्या नावाची पावती फाडू शकते, तुझ्या पुढे जाऊन तुझ्या घरी जाऊन हजर होऊ शकते, पण तरी ती आज तुला शोधून राहिली. ही जन्मभर लक्षात ठेवजो राजू, अशी गंमत कधीच करू नको त्याची. तिला सदैव हा आहे, तिला असं वाटू दे जो की तिला असं विश्वास एक तयार कर तिच्या मनात की तू हमेशा तिच्यासोबत आहेस, है ना? अशा कुठल्या अशा परीक्षा नसतात घेत मुर्गासारख्या. जा आवाज दे तिला.
अहो, नाही ना, मी पाहून राहील तो, म्हटलं पाहू काय करते तर.
काय करणार आहे रे ते, कुठे जाणार रे? हा, तिच्या आई वडिलांनी एकदा तिचा हात तुझ्या हातात दिला, आता ते तुझ्या मागे मागे फिरते, तू इकडे नेशील तिकडे जाते बिचारी. हा, तसंच प्रत्येकाचंच असते.
कशी आहे तो हे? कुठे गेले हो? पण काही नाही दिसून राहिलं. बाई हे दर्शन करून चालले तर नाही गेले गाडीजवळ? नाही नाही, माझ्या समोरच तर होते, पण मला सोडून कसं काय जातील?
हे योगिता,
आ अरे कुठे गेले होते तुम्ही? मी इकडेच पाहून राहिली.
अगं तुला किती वेळचा आवाज देऊन राहिलो, तुझं लक्षच नव्हतं. सॉरी हा, आम्ही पावती पाडायला गेलो होतो. तू दर्शन घेऊन येऊन राहिले, तुम्ही भरकन गेलो पावती पाडायला आणि स्वीटू आली तिथं. तू इकडे समोर आली, माझं लक्ष आहे. मला वाटलं तू गाडीच्या दर्शनाला चालली का?
नाही, मी तुम्हाला शोधून राहिली होती. म्हटलं कुठंच गेले, मला एकटंच वाटलं एकदम.
एकटी कशी असणार आहे? माझ्यासोबत आली ना मी, एकटी कशी?
नाही म्हणजे मला असं वाटलं दर्शन घेऊन तुम्ही गेलेच की काय गाडीजवळ.
<laughs> तुला सोडून जाणार आहे का? आता एकदा हातात हात घेतला ना, आता मरेपर्यंत सोबत, जिकडे जाईन तिकडे. हा, <laughs> चल त्या दिवशी दर्शन घेऊ.
चला श्याम चला.
<laughs> श्याम, ते मम्मीला म्हणा माहिती आहे मला, चला.
चल योगिता, त्याच्या काही नादी नको लागू, हा असाच आहे मॅट.
ओय, माझ्या बायकोच्या पुढे तर माझं इम्प्रेशन डाऊन करतो का तू? असं नको म्हण मला. Thank you Sweetu.
ठीक आहे ठीक आहे, पण असं मूर्खासारखं करू नये. काय बरं तुझा चेहरा उतरला होता की नाही?
कधीच नाही. सॉरी आणि thank you. तू लई चांगली बहीण आहेस, मोठी बहीण आहेस तुझी. अरजली गरजली एक असते की नाही, तशी आहेस तू. हा, तशीच नाही, असे सल्ले देत राहा मला चांगली.
हा चला चला, भूक लागली. योगिता, भूक नाही लागली का?
हा हो, नाही म्हणजे नाही, म्हणजे तुम्ही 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 प्रसाद घेणार का?
हो, त्यात काय आहे? आणि घ्यायचं असलं तर स्पष्ट सांगायचं ना की हो मला प्रसाद घ्यायचा आहे. म्हणजे आम्ही जेवलो तू जेवशील आणि आम्ही उपाशी असलो तू उपाशी राहशील का?
स्पेशली तुम्ही.